कॉलेजमध्येच काँग्रेस नगरसेवकाची तेवीस वर्षीय मुलगी नेहा हिरेमठ हिची तिच्याच क्लासमधील फयाज नावाच्या तरुणाने हत्या केल्याची घटना घडली होती. आता फयाजच्या वडिलांनी नेहाच्या कुटुंबियांची माफी मागितली आहे. फयाजच्या वडिलांना पत्रकारांशी बोलताना अश्रू अनावर झाले होते. ते म्हणाले की फयाजला अशी शिक्षा द्या की पुन्हा असं धाडस कुणी करणार नाही. मी हात जोडून नेहाच्या कुटुंबियांची माफी मागतो, ती माझ्या मुलीसारखीच होती. फयाजच्या वडिलांनी सांगितलं की मी आणि पत्नी सहा वर्षांपासून वेगळे राहतो. मुलगा पत्नीसोबत राहायचा, त्याला पैशांची गरज असेल तेव्हा तो कॉल करायचा. नेहाची हत्या करणाऱ्या फयाजचं त्याच्या वडिलांसोबत शेवटचं बोलणं तीन महिन्यांपूर्वी झालं होतं. फयाजचे वडील म्हणाले की जवळपास आठ महिन्यांपूर्वी नेहाने फोन करून फयाज त्रास देत असल्याचं सांगितलं. मुलाची चूक स्वीकारत ते म्हणाले की फयाज आणि नेहा एकमेकांवर प्रेम करत होते. फयाजने मला सांगितलं होतं की त्याला नेहाशी लग्न करायचंय, पण मी त्याला नकार दिला होता. मी कर्नाटकातील लोकांना मला माफ करावं अशी विनंती करतो. माझ्या मुलाने चूक केली आहे, त्याला कायद्याने शिक्षा व्हावी. माझ्या मुलामुळे माझ्या शहरावर कलंक लागला, पण मला माफ करा, असं फयाजचे वडील म्हणाले. नेहाच्या कुटुंबियांसह तिच्या मित्रपरिवाराने आरोपीला फाशी द्यावी अशी मागणी केली आहे. नेहाच्या कुटुंबियांकडून फयाजसोबत तिचं प्रेम प्रकरण नव्हतं असं स्पष्ट केलंय. नेहाने प्रपोज स्वीकारला नाही म्हणून तिची हत्या केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे.